आणि आपल्याला परमेश्वराने ह्या गोष्टी तर सगळ्या फुकटमध्येच दिलेल्या आहेत. म्हणून सांगतो मी, तुम्ही जा आणि ह्या प्रत्येक गोष्टीचा प्रत्येक मोसमात आनंद घ्यायला पाहिजे. कारण विकत घेऊन खाण्यात आणि प्रत्यक्ष जाऊन अशी जालीवरची करवंद खाण्यात ही माझा तुम्हाला तिथं गेल्यावरच समजणार आहे, अशी तुम्हाला समजणार नाही. नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे आमच्या शेतावरच्या वरच्या रानामध्ये आणि इथं जरा शिवे पाहिजे होते कंपनीला लावण्यासाठी, त्यासाठी आलेलो आहे. आणि तर तुम्हाला मी आत्ता दाखवते करवंद इथं किती झालेली आहेत ती बघा. हे बघा, ही पूर्णपणे करवंद आत्ता तयार होण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत. ही 2 ते 4 दिवसामध्ये कम्प्लिटली तयार होतील. एक एक करवंद जवळजवळ एक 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 ग्रामच्या हिशोबाने आहे हा करवंद. आणि चांगली ही अजून निवलायला 4-5 दिवस लागतील. म्हणजे तुम्हाला ही पिकलेली पण दाखवते. हे बघा, ही इथं पिकलेली आहे, ही पूर्णपणे तयार झालेली आहेत. खाऊन पण बघते. आणि सांगायचं झालं तर मार्केटमध्ये 10-20 रुपये म्हणजे एक द्रोण हा विकला जातो आमच्याकडं तरी. आणि मुंबईला दादरमध्ये 20-20 रुपयाला 20-30 रुपये 40 रुपये असे धुवून मिठाच्या पाण्यातून काढून आणलेले असतात. ही 20-40 रुपयाला तुम्हाला तिथं मिळते दादरच्या ब्रिजच्या खाली, कारण मी गेलेलो आहे म्हणून मी सांगते. आणि बोलायचं झालं तर विदेशी मार्केटमध्ये म्हणजे तिथं म्हणजे 100-125 रुपये अशी ही करवंद विकली जातात तिकडं. आणि हे त्यांच्यासाठी बोलले तर हे फ्रूट म्हणून चांगले ओळखले जातात, ते फ्रूट म्हणून हे खातात करवंद. परत ते रांजणं, त्याच्यानंतर आपल्याकडे भोकरा म्हणतात त्यांना, ते छोटे फ्रूट बोलतात. ही तुम्हाला इथं दाखवायला आहेत नाही, पण मी ही करवंद तुम्हाला दाखवू शकते. तर तुम्ही विचार करत असाल तर तुमच्या मित्रांच्या शेतावर जाऊन आता तुम्ही करवंदांचा आनंद घेऊ शकता. मी तसा तर रोज येतो शेतावर आणि मला तर रोज भेटतातच, गावाकडल्या पोरांना तर ही भेटतातच. हे बघा, इकडं पण सुद्धा आहेत. आणि यांचं बोलायचं झालं तर गोडीचा TS बोलला जातं, तो 10 ते 11% TS असतं. असे म्हणजे ते विदेशी लोक असतात, ते तिकडले लोक असे बोलतात TSच. आपल्या इकडे म्हणजे गोड म्हणून असं गोड आहे, जास्त गोड आहेत. आणि काय काय बोलतात आंबट आहेत, आंबट आहेत असे बोलतात. पण तिकडं हा बघा, हा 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 करवंद आहे ना, हा पूर्णपणे एकदम निवडलेला आहे, निवलून तयार झालेला आहे. आता याची साईज बघा किती आहे, तुम्हाला दिसतेच, पूर्णपणे क्लीन झालेला आहे ना. आणि याने जरा पॉलिश पण दिसते ना. आणि बाकीची ही आता उजळलेली आहेत बघा. तर ह्याच्यातला आणि ह्याच्यातला फरक तुम्हाला समजेल. ही लाल झालेली आहेत ती पूर्णपणे ह्यांना 3 ते 4 दिवसात पिकतील आणि ही पूर्णपणे तयार आहे. आणि हा हिरवागार आहे ना, हा दुसऱ्यामधला आहे. हा म्हणजे कातलावर झालेल्या कारणाने तो असा झालेला आहे. आणि ही लाल झालेली आहेत, त्यांच्या खाली माती जी असते ती जरा नरम आणि भुसभुशीत मुरमाड माती असते आणि हे कातलावर जे असतात ती अशी हिरवीगारच दिसतात. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला आता ह्यांचा कलर बघा, हे बघा, पूर्णपणे लाल लाल झालेली आहे. ही अशी ही पूर्णपणे लाल लाल झालेली आहे. आणि ही बघा, ही तर इथं पिकलेली आहेत, हे पूर्णपणे पिकलेली आहेत. आपल्याकडं ही अशी <laughs> नैसर्गिकरित्या जालींवर होतात, पण काही ठिकाणी तिकडच्या बाहेरच्या देशांमध्ये ह्यातला रोप तयार करतात. ते लोक आपल्याकडे येऊन इकडची काही झाडं नेऊन एक त्यांच्यावर रिसर्च करून रोप तयार करतात. आणि आजच्या डेटला ह्यांचा छोटा छोटा रोप जर घ्यायला गेलो तर 120, 240, 400, 600 असे रोपं आहेत. 1, 2, 3 वर्षाची, 4 वर्षाची, 5 वर्षाची अशी तुम्हाला रोपं मिळतील ह्यांची. आणि हे त्यांना फ्रूट म्हणून एकदम व्यवस्थित खाण्यासाठी हे चांगले उपयोग करतात. पण आपल्याकडं सीझनपुरतं हे लोक खातात आणि सोडून देतात. पण ते 7-8 महिने अगदी जून जुलैपर्यंतसुद्धा त्यांच्याकडे हा रोप राहू शकतं. आपल्याकडे इकडे हे रानामध्ये हे कशी रुजतात बघू शकता. इथं किती झालीत, ही जवळजवळ आता 2-4 दिवसात पिकणार आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवतो, मी जो वाजा बांधलेला आहे पूर्णपणे न्यायचा आहे तो. हा बघा, हा पूर्णपणे एवढा मोठा वाजा बांधलेला आहे. मी सकाळपासून तेच तोडत होतो आणि तुम्हाला त्याच्यात करवंदसुद्धा दाखवली. हीच ती करवंद, ही बघा. हा आता गुपच्याच आहे, दाखवतो इथं. हा बघा, हा पूर्णपणे गुपचा आणि पिकलेली पण होती ती ती मी तुम्हाला दाखवली. तर आता मी हा सर्व आमच्या शेताच्या कुंपणीच्या बाजू, तर इकडचा हा तुम्हाला रान पण दाखवते आमच्या इकडचा कसा आहे तो. चारी बाजूने बघा पूर्णपणे हिरवळ आणि थोडी काही झाडांची पानगलसुद्धा झालेली आहे. ही सगळी तोडातोड केलेली आहे ती झाडं, ही बकरेवाल्यांनी सगळी तोडातोड केलेली आहेत त्यांना पाला खाण्यासाठी. आता ही पूर्णपणे हे हा आजूबाजूला पूर्णपणे इकडे हिरवागार होणार नाही. तो तिकडे मोठा झाड आहे, तो सावरीचा आहे, तो पूर्णपणे पानगल झालेले असल्या कारणाने त्याच्यावर एकसुद्धा पान दिसत नाही, त्याला पानगल असे बोलतात. मग आता त्याला पालवी आल्यावर पूर्णपणे इकडे हिरवागार होईल. आणि ही इकडची ही आहे ना, ही दिसते ती आमची माझी जायची वाट आहे, ही सुद्धा पूर्णपणे बंद होईल. हे बघा कशी बारीक बारीक सुकलेली झाडं आहेत. त्यांना पालवी आली ना का इकडं येणं शक्य होत नाही, एवढी गच्च गच्च झाली होतं. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच, मी आता बंद करून जातो.